नमस्कार, जय हिंद. B J academy YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासमोर एक आता कात्रण घेऊन आलेला आहे, कारण की सध्या जी म्हणजे चर्चा रंगली होती आणि जे पण काही पोरांच्या मनामध्ये काही शंका वगैरे होते, म्हणजे त्यांना म्हणजे अडचण वाटत होती की बाबा आता म्हणजे ह्या वर्षी जी भरती होणार आहे की पुढं लांबणीवर जाणार आहे. तर मित्रांनो, मी तुमच्या त्या शंकेचं जे काही निरसन करण्यासाठी आलेलो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पण काही आता मुलं वगैरे सांगत होते म्हणजे बाबा भरती लांबणीवर जाणार, कोणी म्हणत होते नाही नाही भरती आता आपली निघणारच आहे म्हणून. आता जे सध्या पुणे कारागृह भरती चालू होती ते पो पोलीस भरती झाल्याच्यानंतर म्हणजे कारागृहाचा पेपर झाल्यानंतर ना लगेच पोलीस भरती ॲड पडणार हे असं सांगत होते. पण मित्रांनो, असं काही होणार नाही आहे, कारण जे पण काही आता सर्वप्रथम आपला जो काही चॅनल आहे B J Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोलीस भरती संदर्भात किंवा इतर कोणत्याही सरकारी नोकरी संदर्भात जे पण काही जी आर वगैरे किंवा काही कात्रणं वगैरे येत असतात त्याची संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. त्यामुळं आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणताही व्हिडिओ बनवला गेला तर तो थेट तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन पोहोचेल मित्रांनो. ठीक आहे, चला मी तुमचा जास्त वेळ घेत नाही आहे, त्यामुळं आपल्या मुख्य व्हिडिओला आपण आता सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, वरती जी काही हेडिंग दिसते तुम्हाला, शेवटी जे होणार होते तेच झाले, झाले ते झाले. एक म्हणजे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, रुपयाच्या दोन बाजू असतात, म्हणजे एक फायदा बी असतो आणि तोटा बी असतो. तर या गोष्टीचा आता तोटा कसं होणार आहे, पण जे पण काही आता भरपूर दिवस झाले मित्रांनी म्हणजे प्रॅक्टिस वगैरे करत होते त्या मित्रांना थोडासा फटका बसेल की बाबा त्यांना लवकरात लवकर भरती झाली असती तर त्यांचे जे काय आता. आणि विषय कसा आहे माहिती आहे मित्रांनो, ग्राउंडवर जर टिकून राहणं हे पण खरंच म्हणजे खूप अवघड झालेलं आहे. कारण जेवढे दिवस तुम्ही प्रॅक्टिस करताय तेवढे म्हणजे काही मुलांचे जे पण काही वय संपत आलेले असेल किंवा काहींचे म्हणजे आता नव्यानं सुरुवात केलेली असेल ते वेगळी गोष्ट आहे. कारण की एवढ्या दिवस तुम्हाला ग्राउंडवर टिकून टिकून राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की आपलं शरीर म्हणजे कुठपर्यंत साथ देणार आहे, कारण की फिजिकल आलं म्हणजे शारीरिक म्हणजे हालचाली आल्या त्याच्यामध्ये, त्यामुळं लवकर झालं असतं तर जे आपण काही पोरांचं झालं होतं ग्राउंड वगैरे त्यांची जी काही प्रॅक्टिस पूर्ण झाली होती त्यांच्यासाठी फायदेशीर होतं. पण आता ही रुपयाची दुसरी बाजू काय होती, आता आपण शेवटी बघा सगळ्यात खाली काय म्हणलं आहे, पण याला आता आपल्याला काय घ्यायचं आहे, पॉझिटिव्ह घ्यायचं आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण आता पॉझिटिव्ह कशा पद्धतीने घ्यायचं आहे, आता तुम्हाला भेटणार आहेत म्हणजे काही दिवस भेटणार आहेत, ज्या न जे पण पोरं आता नव्यानं प्रॅक्टिस करणार आहेत त्या पोरांचं म्हणजे अतिशय चांगलं, कारण की आता जी भरती होणार होती ही पावसाळ्यात वगैरे जाणार होती, त्यामुळं ही आता खरोखरच म्हणजे चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ही भरती देता येणार आहे. ज्या पण काही मुलांची प्रॅक्टिस झाली नाही, ज्यांना पण वाटत होती काही थोडाफार बाबा भीती वाटत होती, दागदुग वा वाटत होती की बाबा आता भरतीची ॲड जर निघाली तर आपण काय कसं करायचं. चला आता मुख्य कात्रणमध्ये काय दिलेलं आहे ते आपण सध्या आता ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणजे मध्येच कुठे पण जाऊ नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आपला तुम्हाला म्हणजे आवडण्यासारखंच बनवणार आहे. त्यामुळं आपल्या व्हिडिओला तुम्ही आत्तापासूनच आपल्या मित्रांना शेअर करून ठेवा, जेणेकरून त्यांना पण ती माहिती लवकरात लवकर भेटेल मित्रांनो. ठीक आहे, चला आता वरती काय म्हणलेलं आहे पहा हेडिंग, राज्यात सप्टेंबरपासून दहा हजार पोलिसांची भरती. सप्टेंबरपासून आता महिना चालू आहे मित्रांनो, मार्च महिना, बरोबर आहे. मार्चपासून जर विचार करायला गेला बघा, आता मार्च तर आता संपलाय, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, म्हणजे जवळपास सप्टेंबरपासून पोलीस भरती सुरुवात होणार आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर एक महिना तुमचं जे पण काही फॉर्म वगैरे भरून म्हणजे फॉर्मची जी काही प्रक्रिया असणार आहे ते फॉर्मची प्रक्रिया, फॉर्म भरून घेणार वगैरे ते म्हणजे ती प्रक्रिया चालू ठेवणार. नंतर प्रॉपर तुमची जवळपास समथिंग म्हणजे एक अंदाज जर सांगायला गेला तर एक जवळपास खाली आपल्याला दिले त्यांनी एक पंधरा तारखेच्या आसपास त्यांची म्हणजे सप्टेंबर महिन्यात पंधरा तारखेपासून ते आपल्या ग्राउंडला सुरुवात होईल. आता पुढे जर विचार केला तर आता बघा खाली काय रेड रेड अक्षरामध्ये काय म्हणलं त्यांनी, भरती लांबली, एकाच पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज ठरणार अपात्र. हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो, कारण आता पोलीस भरतीमध्ये एवढी पारदर्शकता आहे की जो पण काही उमेदवार, जो पण काही कॅन्डिडेट आहे, जो फॉर्म भरणार आहे त्याला फक्त एकाच पदासाठी एक फॉर्म भरायचा आहे. पण एक मात्र चांगलं आहे तुमच्यासाठी की तुम्हाला एका पदासाठी तुम्ही एक फॉर्म भरू शकता. पण याच्यामध्ये तुम्ही एक म्हणजे विचार करा की आता सध्या कसं आहे, पोलीस भरतीमध्ये एक तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल जिल्हा पोलीसचं भर भरता येते, नंतर तुम्हाला दुसरं जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल, आता तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, जिल्हा पोलीस आणि रेल्वे पोलीस याच्यापैकी तुम्ही एकच भरू शकता. ठीक आहे. दुसरी गोष्ट एस आर पी एफ आहे तुम्हाला, चालक पोलीस आहे आणि कारागृह, आता जे काही प्रिशन चालू आहे नाही का, जेल पोलीस, आता ते असे टोटल तुम्ही चार फॉर्म, जर तुम्हाला वाटलं एका जिल्ह्यात सगळ्या जागा असतील तर तुम्ही एका जिल्ह्यातसुद्धा भरू शकता चारही फॉर्म. नाहीतर जर तुम्हाला वाटलं की बाबा मी एका जिल्ह्यात जिल्ह्याचं भरलं, एका जिल्ह्यात चालकाचा भरतो, एका जिल्ह्यात कारागृह भरतो आणि अशा पद्धतीनं जे पण काही असेल एस आर पी एफचं एका जिल्ह्यात भरतो, तसं पण चालू शकतं मित्रांनो. असे हे चार फॉर्म चालू शकतात. पण चालणार नाही कुठलं, जे पण काही तुम्ही जिल्ह्यासाठी, फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा जिल्हा निवडला आणि जिल्हा पोलीससाठी तुम्ही जर एक्झाम्पल जर तुम्ही पुण्यात भरला आणि तोच फॉर्म पुणे जिल्ह्याचाच फॉर्म म्हणजे पुणे जिल्ह्यात एक फॉर्म भरला, नंतर दुसरा लगेच तुम्ही मुंबई शहरासाठी भरताय म्हणजे जिल्हा पोलीससाठी, तर हे फॉर्म तुमचे अपात्र अशा पद्धतीनं ठरणार असतात मित्रांनो. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्या अगोदर तुम्हाला एक सांगायचं आहे की आता भरती लांबणीवर गेली, जे पण काही आता नवीन लॉट येणार आहे, उदाहरणार्थ बारावी ज्या पण काही आता जवळपास काही अकॅडमीमध्ये बारावी पोरांनी म्हणजे बारावी बारावीची पोरांनी एक्झाम दिली आणि ती सर्व पोरं आता डायरेक्ट अकॅडमीमध्ये सुद्धा जॉईन जॉईन केलेली आहे. त्यामुळं जे पण काही जुनी पोरं आहेत, जुनी मुलं आहेत, जुनी उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी आता ही नवीन पोरं त्यांना स्पर्धेमध्ये शंभर टक्के भेटणार आहे. म्हणजे हा एक म्हणजे लॉसच आहे, कारण की आता जर फॉर्म निघाले असते, यांचा रिझल्ट लागला नसता, शेवटी म्हणजे थोडेफार फॉर्म कमी झाले असते. ठीक आहे, त्यांचं पण चांगलं झालं असं म्हणावं लागेल. फक्त सरकारनं आता जे पण काही भरती आहे त्यामध्ये वयवाढीचं जर विषय केलं तर थोडंसं बरं होईल, कारण की जे पण काही उमेदवार एज बार होत होते त्यांचं त्यांनासुद्धा आपल्या ह्या भरती प्रक्रियेमध्ये आत येता येणार आहे. आता यांनी काय म्हटले पाहूया थोडक्यात माहिती आपण पहा मित्रांनो, म्हणजे आपल्याला व्हिडिओ जास्त मोठं म्हणजे जास्त म्हणजे ब्रॉड घेऊन जायचं नाही आहे.
अ, हे काय म्हणले होते बघा, सोलापूर तारीख चोवीस, गृह विभागाने दोन हजार चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली आहे. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेश गणेशोत्सवानंतरच म्हणजे साधारणतः पंधरा सप्टेंबरपासून सुरू होईल, अशी माहिती राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालयातील सूत्रांनी सांगितले. दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण जी काही संख्या आहे ती दहा हजार पदांची भरती यावेळी होईल, असेही त्यांनी सांगितले. आगामी दहा हजार पोलीस भरतीसाठी राज्यभरातून अंदाजे बारा ते तेरा लाख अर्ज अपेक्षित आहे. किती मित्रांनो? बारा ते तेरा लाख. मित्रांनो पहा किती तुम्हाला तयारी करायची आहे. त्यामुळे तुम्हाला जी वेळ भेटली ती योग्य वेळ भेटलेली आहे. कारण आता पावसाळ्यात ग्राउंड जर झालं तर भरपूर असे मित्र, आता लास्टची जी भरती झाली होती आणि हा सरकारसुद्धा हाच होता, त्यामुळे पावसाळ्यात भरती केली होती आणि त्या भरतीमध्ये कितीतरी मुलांचं अतोनात नुकसान झालं मित्रांनो. त्यामुळं भरती थोडीशी लांबणीवर जाऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. तयारी आपली शंभर टक्के ठेवायची, भरती मात्र शंभर टक्के होणारच आहे. खचून जायचं नाही बाबा भरती लांबणीवर गेली म्हणून. तुमची तयारी ही कॉन्स्टंट तुम्हाला म्हणजे सातत्य म्हणजे जे काय तुमचं सकाळचं ग्राउंड वर्कआउट असेल किंवा तुमचे लेक्चर वगैरे होत असेल, लेक्चर वगैरे सगळं अभ्यास अभ्यास तुम्ही सगळं पूर्ण पुरेपूर पूर्ण मित्रांनो करून ठेवा. कारण की राहिलेत वेळ कमी, आता जवळपास चार महिने बघता बघता निघून जाणार आहेत. त्यामुळं जास्त त्याचा विचार करत बसायचं नाही. जे वेळ भेटले त्याचा आपल्याला फायदा, त्याचा वापर करून घ्यायचा आहे. आता यांनी इथं काय म्हणले पहा, सध्या तापमान खूप असल्याने आणि पुढे पावसा पावसामुळे मैदानी चाचणी घेता येत नसल्याने गणेश विसर्जनानंतर भरती सुरू केली जाणार आहे. सुरुवातीला मैदानी आणि शेवटी लेखी परीक्षा होईल. आता काही पोरं म्हणत होते मध्येच की सर लेखी परीक्षा होणार आहे का? मित्रांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथं भेटलेलं आहे तुम्हाला. सुरुवातीला ही मैदानी चाचणीच होणार आहे आणि शेवटी लेखी परीक्षा होईल. आणि अजून एक अफवा काही उठवली होती पोरांनी की बाबा सर म्हणजे आता सध्या जी काही भरती आहे याच्यामध्ये ग्राउंडमध्ये सुद्धा बदल होणार आहे. मित्रांनो याचंसुद्धा तुम्हाला उत्तर दिलं जाईल, तुम्ही मी तो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की शक्यता जर तुमच्या ग्राउंडमध्ये बदल झालं तर त्यांना आतापर्यंत तो जी आर तसा निघाला पाहिजे होता आणि जी आर निघाल्याच्यानंतर तीन महिने तरी कमीत कमी लागणार की पोलीस भरती घेण्यासाठी. आता तसा कुठला जी आर निघालेला नाही मित्रांनो, म्हणजे प्रॉपर माहिती अजून आलेली नाही. त्यामुळं सध्या जे आपण काही चॅनलवर वगैरे व्हिडिओ वगैरे येत असेल त्यामुळं तुम्ही सध्या म्हणजे डायव्हर्ट होऊ नका. तुम्ही जे आता सध्या करताय तेच करत राहा मित्रांनो, ठीक आहे. हा पण तुमचा मी प्रश्नाचा म्हणजे जो काही प्रश्न काही मुलांनी आपल्या म्हणजे लास्ट टाईम जो व्हिडिओ बनवला त्याच्यावर टाकलं होतं आणि प्रश्न त्यांनी कमेंट्स केली होती की सर असा असा विषय. आणि मित्रांनो तुम्हाला जर काही अजून शंका वगैरे येत असतील तर तुमची म्हणजे आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न मांडत राहा तुम्ही, कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला भेटत राहतं मित्रांनो, ठीक आहे. जरी मला तिथं तुम्हाला उत्तर द्यायला वेळ जरी लागला तर तिथं काही मुलं वगैरे असत नाही, म्हणजे त्यांनी पण म्हणजे त्यांना पण काही अनुभव असतो, ते मुलं तुम्हाला शंभर टक्के तिथं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतात मित्रांनो, ठीक आहे. आता पुढे काय म्हणले पहा, एका पदासाठी मगाशी सांगितले तुम्हाला, एका पदासाठी एकाच अर्जाचे बंधन आहे. राज्यातील प्रत्येक उमेदवारास पोलीस भरतीतील एका पदासाठी एकच एकच अर्ज करता येणार आहे. त्याशिवाय जास्त भरलेले उमेदवारांचे जे अर्ज बाद ठरवले जाणार आहे. हे अशा पद्धतीने त्यांनी क्लिअर कट सांगून ठेवलेले आहेत मित्रांनो. या व्यतिरिक्त एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातील भरतीला नजर चुकीने हजर राहिला असेल व तो त्या ठिकाणी मैदानी चाचणीत पात्र जरी ठरला तरी त्याला दोन ठिकाणी अर्ज केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला काटेकोरपणे लक्ष ठेवायचं आहे. म्हणजे याचे म्हणजे काही आता जुनी पोरं वगैरे आहेत, म्हणजे काहीतरी ते असतात नाही का, ईमेल I डीमध्ये थोडंफार चेंज करायचं, नावामध्ये बदल, मोबाईल आणि काना मात्रा. मित्रांनो, तसं काही नाही चालणार आहे. जरी झालं तर त्यांनी आधार कार्डच्या बंधनामध्ये टाकलं होतं माहिती आहे का. त्याच्यामुळं एका जिल्ह्यामध्ये एकच फॉर्म प्रॉपर आपला. आणि कसं आहे, तयारी तुम्ही जी करताय ना ती तयारी ठेवा. जर तुम्हाला प्रॉब्लेम झाला मित्रांनो, जर तुमचं जिल्हा पोलीस नाही झालं तर तुम्हाला जेल आहे, जिल्हा नाही झालं तर जेल आहे, चालक आहे, एस आर पी एफ आहे, कशाला उगाच, कारण की दोन फॉर्म भरून उगाच अपात्र ठरवून घेणार. त्याच्यापेक्षा आपल्याला म्हणजे प्रॉपररित्या त्यांनी जसं दिलं ना त्याच पद्धतीनं तुम्ही करा, ठीक आहे. तरी त्याला दोन ठिकाणी अर्ज केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात येईल असा भरतीचा महत्त्वाचा निकष असणार आहे. आणि याच निकषावर ही दोन हजार पंचवीसची भरती मित्रांनो कंप्लीट होणार आहे. त्यामुळं कोणी डेअरिंग करायला जाऊ नका आणि स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारायला मारून घेऊ नका मित्रांनो, ठीक आहे. आता पुढे पहा, मैदानी जी काही चाचणीला सुरुवात कधी म्हणलो होतो तुम्हाला, मगाशी म्हणलो होतो म्हणजे लगभग सप् पंधरा सप्टेंबर नंतर. आणि एकूण पदभरती किती दहा हजार, अंदाजित अर्ज अपेक्षित किती अकरा लाख ते तेरा लाख. मगाशी म्हणलो होतो तुम्हाला अकरा बारा तेरा म्हणजे जवळपास यापर्यंत तुम्हाला ते अर्ज भेटणार आहे. ह्या पद्धतीनेच तुम्हाला म्हणजे ती भरती तयारी करून घ्यायची. आता विचार केला तुम्ही अकरा लाख जर म्हणलं आणि दहा हजार जागा जर विचार केला, एका जागेसाठी किती विद्यार्थी बसणार आहेत ग्राउंडला विचार करा तुम्हाला. आणि ग्राउंड नंतर लेखी परीक्षेला एकाच दहा वगैरे जे काय असेल त्यांचा रेशो, त्या रेशोच्या पद्धतीनंच ते घेतील मित्रांनो. भरतीसाठी एकूण कालावधी तुम्हाला मगाशी सांगितलो कमीत कमी चार महिने कालावधी भेटणार, कारण की एक महिना तुमचा म्हणजे तसे जर पाच ते सहा महिने जातातच, पण पहिला सुरुवातीला भरती निघाली तर एक महिन्यामध्ये तुम्हाला जवळपास फॉर्म भरायला जातात आणि नंतर जे काही पंधरा पंधरा एक दिवस तुम्हाला वाढीव दिले जातात मित्रांनो. आणि जो खाली हेडिंग आपण टाकले पण याला आता आपल्याला पॉझिटिव्ह घ्यायचं आहे, त्यामुळे उगाच जास्त भाऊ करत बसायचं नाही की बाबा भरती लांबणीवर गेली, ह्या झालं आणि त्या झालं, हा मित्र मग तसं बोलला, तो मित्र तसं बोलला, नाही आहे तसं विचार करत बसायचं नाही, पॉझिटिव्ह विचार घ्यायचा. आणि पॉझिटिव्ह विचार घेतलं तर माणसाचं थोडंसं डोकं पण शांत राहतं. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला टाईम भेटत असेल तर एखादी चांगली म्हणजे जवळपास असं नाही की आपण सांगायला आलो, जर तुम्हाला वाटत असेल बाबा आपण सेल्फ करू शकतो तर सेल्फ पण चांगलं होऊ शकते. जर थोडंफार कुठेतरी एक दोन तीन मार्कांना आतापर्यंत राहिला असेल तर एखादी अकॅडमी वगैरे जॉईन करा आणि म्हणजे चार पाच महिने भेटले तुम्हाला चांगला अभ्यास बिभ्यास, कारण की आपण बाहेर करायचा जरी प्रयत्न केलं तर कसं अकॅडमीमध्ये वगैरे कसं ते बे के बे सकाळी उठणं, ग्राउंड करणं, टाईम टेबल वगैरे ठरवणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते टाईम टेबल असतं तुम्हाला फक्त काय असते तिथं खाणं पिणं अभ्यास ग्राउंड अभ्यास ग्राउंड अभ्यास ग्राउंड, ह्या गोष्टी पलीकडे तुम्हाला दुसरं काही करायचं नसतं. पण आपण घराकडनं करायचा प्रयत्न करतो, पण घरची जबाबदारी वगैरे राहिली तर माणसाला असं वाटतं की राव म्हणजे आपलं जे काय सकाळी ग्राउंडचं टायमिंग असते. आता गावाकडचे पोरं कसं असतं की सकाळचं शेताचं वगैरे काम असते आणि नंतर संध्याकाळी कुठेतरी काहीतरी इकडे तिकडे जावं बा, किराणा आणि हे आण ते आण. जर घरातला तो महत्त्वाचा मुलगा असेल, म्हणजे मेन म्हणजे सदस्य असेल, तर त्याला ते सगळं कामं करावं लागतात. त्यामुळं जर जमलंच तर एखादी अकॅडमी चांगली, हां, कारण की अकॅडमीवाले पण भरपूर फसवे निघालेले आहेत बाबा. तिथं सगळ्या फीज वगैरे घेतात, काय काय लई कोटाने चालतात. त्यामुळं जरा काही अकॅडमी वगैरे लाव अकॅडमी वगैरे लावला तर थोडंसं चाचपणी करा, म्हणजे कुठली अकॅडमी चांगली आहे बाबा, आपलं रिझल्ट शंभर टक्के होतो. कारण की आपलं काबाड कष्ट करून आपण तिथं जाऊन पैसे भरणार आणि अकॅडमीची फीज पण काही कमी नाही आहेत मित्रांनो. त्यामुळं त्या अकॅडमीमध्ये जायच्या अगोदर त्याची पुरेपूर चौकशी करा आणि जर जमलंच तर प्रत्येक म्हणजे जो पण काही उमेदवार जातो तो शंभर टक्के म्हणजे तिथं सिलेक्शन होईल अशाच एखाद्या अकॅडमीमध्ये आपलं म्हणजे वेळ तिथे.